आम्ही वारकरी सेवाभावी संस्थेच्या वतीने नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न नांदेड शहरातील गोदावरी नदीकाठी असणाऱ्या साईबाबा मंदिरात आम्ही वारकरी सहभागी संस्थेच्या वतीने नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड आणि सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री माजी खासदार भास्कररावजी पाटील खदगावकर हे उपस्थित होते त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते यावेळी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील विविध सभासद हरिभक्त अनेक महाराज इत्यादी मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती तर या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून मान्यवरांची उपस्थिती होती आम्ही वारकरी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड जिल्हा महाराष्ट्र राज्य या संस्थेचा आजचा गौरव पुरस्कार सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व साधू संतांची राजकीय क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील शैक्षणिक क्षेत्रातील आणि धार्मिक क्षेत्रातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते आणि हा खूप मोठा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला क... आहे म्हणून सर्व आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेला आमचे शुभ इच्छा शुभ आशीर्वाद आणि इथून पुढे ह्या वारक आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेची प्रगती व्हावं उन्नती व्हावं हीच दत्ताचरणी प्रार्थना आहे नांदेड ही संताची पुणेभूमी आहे आणि नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था ही नांदेडची आहे आणि महाराष्ट्रभर यांचं जाळं पसरलेलं आहे आम्ही वारकरी परिवारांच्या आठ वर्षाच्या काळामध्ये कमी अवधीमध्ये पंढरपूर क्षेत्रासारख्या नगरीमध्ये आज धर्मशाळा हे स आमची दोन वर्षामध्ये धर्मशाळा तीन मजली उभा राहत आहे हे नांदेडनं केलेल्या कार्यामुळं हे नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेऊ आणि ज्यानी ज्यानी आम्हाला सहकार्य केलं पत्रकार असेल चॅनल असेल मिडी चा प्रिंट मीडिया असेल किंवा धार्मिक भावनेचे जो कार्यकर्ते भाविक भा भक्त आहेत या सर्वांनी आम्हा ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला शक्ती आम्हाला मदत केलेली आहे म्हणून कमी अवधीमध्ये पंढरपूर नगरीमध्ये हा धर्मशाळा होत आहे आणि या धर्मशाळेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आज आज ऋणानुबंध सोहळा आम्ही नांदेडमध्ये साईबाबा मंदिर सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित केला होता रामकृष्णारी आज आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे ऋणानुबंध सोहळ्याचं व पदाधिकारी नियुक्ती वितरण सोहळ्याचं आयोजन साईबाबा मंदिर सभागृह कोवठा येथे करण्यात आलं गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तिथे ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये दहा हजार पाचशे साधकांना मोफत ज्ञानेश्वरी वाटण्याचं काम केलं त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून पंढरपूर इथे धर्मशाळेसाठी जागा घेऊन तिथे पंढरपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये धर्मशाळेच्या बांधकामालाही सुरुवात झालेली आहे या कार्यासाठी जिल्हाभरातील तसेच महाराष्ट्रभरातील अनेकांनी आर्थिक स्वरूपात मदत केली या संस्थेचा प्रचार प्रसार करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बांधवांनी अतिशय परिश्रम घेऊन विनामूल्य असे पेपर व न्यूज चॅनलला बातम्या लावून संस्थेचा प्रचार प्रसार केला त्यांनाही मी धन्यवाद देतो आजच्या कार्यक्रमासाठी आपण जवळजवळ दोनशे साठ सा, सा सन्मानचिन्ह साधकांना या ठिकाणी बोलवलं होतं त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र वितरण करण्यात आलं तसेच आज नांदेड लातूर हिंगोली परभणी संभाजीनगर येथील साधकांना आपण या ठिकाणी नियुक्तीपत्रही देण्यात आलेलं आहे संस्थेच्या माध्यमातून आपण आपण असेच उपक्रम पुढे चालू ठेवणार आहोत या ठिकाणी आलात आपल्या मनापासून आज साई मंदिराच्या या सभागृहामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवावाई संस्था नांदेड त्यांच्या वतीनं अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झाला या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण राम महाराज पांघरेकर सचिव हरिभक्त पारायण व्यंकटराव महाराज मारतोळीकर कोषाध्यक्ष हरिभक्त महाराज शिवाजी वडगावकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व हरिभक्त पारायण सद्गुरू आणि उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या संस्थेचा संस्थेच्या वतीने ज्यांना सत्कार केला ज्यांना या ठिकाणी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं ते, ते सर्व संस्थांचे प्रमुख आणि उपस्थित मित्र आज अतिशय सुंदर कार्यक्रम या वारकरी संस्थेच्या मार्फत घेण्यात आला मी स्वतः असं मानतो की वारकरी मंडळाच्या वतीनं ईश्वर भक्तीचा जो मार्ग दाखवलेला आहे तो मार्ग सर्वात सोपा मार्ग आहे मी थोडासा धार्मिक असल्यामुळं मी गीता वाचली मी महाभारत वाचलं रामायण वाचलं मी कुराणी वाचलं आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की ज्या यात्रेचा मी या ठिकाणी पंढरपूरच्या यात्रेचा उल्लेख केला गावातला गरीब माणूस ज्याच्या घरामध्ये सकाळच जेवायची आहे पण रात्रीच्या जेवणाची व्यवस्था नाही तोही माणूस एक महिना विठ्ठल नामाचा जप करत त्या यात्रेमध्ये अतिशय समाधानानं सामील होतो मी नेहमी म्हणतो फार लांब बोलायचा विषय नाही पण ज्यांच्याकडे गाडी आहे घोडा आहे बंगला आहे एसीची रूम आहे बंगला आहे पण त्यांना रात्री झोप लागत नाही पण हा जो वारकरी आहे तो एवढा कष्ट करूनही त्याच्याकडे कोणतीही भौतिक सुविधा नाही पण तो मात्र रात्री गाड झोपतो त्याचं कारण एकच आहे की त्यांना आपलं नातं विठ्ठलाशी जोडलं ईश्वराशी जोडलं म्हणून तो समाधानी आहे माणसाला जर समाधानी राहायचं असेल तर तुम्हाला नामस्मरण केलं पाहिजे ईश्वर भक्ती केलं पाहिजे आणि त्यामध्ये फार मोठं योगदान त्या वारकरी संस्थांचं आहे मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वारकरी पंथांनी ही जे आमचे हरिभक्त पारायण गावागावामध्ये आहेत मी ज्यांचा उल्लेख केला देगलूरकर महाराज आपण ऐकलं असेल की त्यांच्या कुटुंबातले चुडामणी महाराज यांना साक्षात विठ्ठलानं दर्शन दिलं होतं म्हणजे वारकरी पंथामध्ये असे संत होऊन गेले की ज्यांनी भक्तीच्या मार्गानं लोकांचं तर कल्याण केलंच पण स्वतः देखील मुक्ती मिळवली म्हणून मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि संस्थेचे अध्यक्ष आमच्या महाराजांना मी आश्वासन देतो की आपण या संस्थेचा जो कारभार सुरू केला प्रचंड प्रतिसाद आहे गाव मी पाहायला एवढा मोठा प्रतिसाद मिळत नाही तुम्ही ते करताय सेवाभावी विचारानं म्हणून प्रतिसाद आहे म्हणून या संस्थेची भरभराट व्हावी आणि यांच्यामार्फत गावागावामध्ये धर्माचा प्रचार व्हावा लोक ईश्वर भक्तीशी जोडले जावेत मी म्हणतो महाराज नेहमी गावामध्ये रोज संध्याकाळी मारुती मंदिराला जाणारा कुटुंब प्रमुख त्याच्या घरामध्ये जेवढं समाधान आहे ज्याच्या घरामध्ये गाडी आहे घोडा आहे बंगला आहे पण रात्री जर तो क्लबमध्ये जात असेल तर त्याच्या घरामध्ये समाधान आहे आणि वारकरी पंत हेच काम करतो की तुम्ही तुमच्या ईश्वर भक्तीतून आहे त्या संसारामध्ये सुख समाधान आणि आनंद मिळवा हे वारकरी पंथाच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये काम सुरू आहे मी या सर्व कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा स्वते न्यूज